महापुरुषांनी घालून दिलेल्या मार्गावर नैतिक मूल्य जोपासत इथल्या माणसांची वाटचाल सुरू आहे. परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्ते आणि आडगावच्या जाधव फाउंडेशनचे कार्याध्यक्ष सचिन जाधव यांनीही तथागतांच्या मार्गावर चालताना भावी पिढीला तिथं नेऊन उभं केलंय. म्हणूनच चिरंजीव आर्यनच्या वाढदिवसाला सामाजिक आणि विधायक कार्याचं स्वरूप देऊन सचिन जाधव यांनी समाजासमोर एक आदर्श उभा केलाय. चिरंजीव आर्यन याच्या वाढदिवसानिमित्त नाशिक रोड स्थित मनपाच्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्याचा उपक्रमाचा प्रारंभ सामाजिक कार्यकर्ते अतुलदादा मते यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी भारत जाधव, मनोज बोयत, अभिजित निकम, महेंद्र जाधव यांच्यासह युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. चिरंजीव आर्यन याच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले, तर त्यांची आस्तेवाईकरित्या चौकशी करण्यात आली. रुग्णांच्या मुखावरील समाधान सर्वांनाच प्रेरणा आणि आनंद देऊन गेले. या प्रसंगी कार्यकर्ते, रुग्ण, परिचारिका यांच्या उपस्थितीत आर्यनचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा झाला. अतुल मते, कोमल पगारे यांनी आर्यनला शुभेच्छा देताना या उपक्रमाचं कौतुक केलं.
आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ जाधव यांचे चिरंजीव आर्यन जाधव यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. खरं तर बघाल, या तरुण वयामध्ये आईवडिलांकडे मुलं जे अपेक्षा करतात, मला मोबाईल हवा आहे, कपडे हवे, गाडी हवी आहे, पण आर्यनसारख्या सचिन भाऊंच्या चिरंजीवाने आज वेगळीच अपेक्षा आणि वेगळीच एक जिद्द वडिलांसमोर मांडली की माझा वाढदिवस मी जनतेत जाऊन करणार, सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन करणार आणि त्यांना आधार म्हणून कुठंतरी आपल्याला फ्रूट वाटप, अल्पोपहार वाटप करून साजरा करायचा आहे. खरंच आपण केलं तितकं कौतुक आर्यनचं कमी आहे. मी माझ्या मते कुटुंबियांच्या वतीने, आडगाव ग्रामस्थांच्या वतीने, नाशिक पूर्व मतदारसंघाच्या वतीने, सर्वांच्या वतीने आर्यनला वाढदिवस खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच कार्य त्याचं चालत राहावं अशी त्याला शुभेच्छा देतो.
मी सर्वांना सप्रेम जय भीम. मी कोमल पगारे. आमचे मोठे बंधू सचिन भाऊ जाधव यांचे चिरंजीव आर्यन जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
आपण आजच्या तरुणांमध्ये बघतो की आजकाल तरुणांमध्ये असतं की माझा बर्थडे, मला गाडी हवी, मोबाईल हवा, मला हे हवं, ते हवं, मित्रांसोबत पार्टी करायची, पबला जायचं आहे. पण असं न करता आज आर्यनने त्याचा वाढदिवस अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या नाशिक रोड विभागातील बिटको रुग्णालय येथील रुग्णांना फलाहार वाटप करून तसेच इथल्या स्टाफसोबत एक छान सुंदर पद्धतीने वाढदिवस साजरा केला. त्यानिमित्ताने मी त्याचं खरंच खूप कौतुक करते आणि त्याच्या येणाऱ्या वाटचालीसाठी आणि भावी आयुष्यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा देते. आणि पुनश्च एकदा आर्यनला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज ह्या वाढदिवसानिमित्त नाशिक पूर्व मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्ते आणि अतुलदादा मते हे इथे उपस्थित राहिले. त्या निमित्ताने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानते आणि येणाऱ्या त्यांच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
या प्रसंगी प्रणव मोरे, दक्षिणिकम लकी पंडित, साहिल जाधव, साई गाडबांधे, प्रेम गांगुडे, पंचशील मित्रमंडळाचे बाळासाहेब दोंदे, जाधव फाउंडेशन मित्रमंडळ, अतुलदादा युवा मंच आणि वैयक्तिक फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सचिन जाधव यांनी चिरंजीव आर्यन याचा वाढदिवस अशा रीतीनं साजरा करून समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.